जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यातील ढोंग येथील लघु पाटबंधारे योजना यांच्यातर्फे नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. नंदुरबार मध्यम प्रकल्प विभागीय पथक, नंदुरबार या विभागांतर्गत असलेल्या नवापूर तालुक्यातील ढोंग लघु पाटबंधारे प्रकल्पाच्या धरण क्षेत्रात व पाणलोट क्षेत्रात मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यामुळे सदर प्रकल्पाच्या पाणी पातळीत वाढ झाली असून सद्यास्थितीत पाणी पातळी पंच्याण्णव पंचाहत्तर मीटरची नोंद झाली आहे. त्या अन्वये सदर प्रकल्प शंभर टक्के पूर्ण क्षमतेने पाणी साठा झाला असून सदर प्रकल्पाच्या सांडव्यावरून पाण्याचा विसर्ग चालू झाला आहे. तरी कोरडी नदी काठावरील गावांना प्रशासनातर्फे सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. कोरडी नदी व स्थानिक नाल्याच्या काठावरील चिरवे, ढोंग, सागाळी, वडदे, खातगाव, वडफळी, बिलदा, डोगेगाव, जामदा, वासदा, वहादे, चंदापूर व इतर गावे असून येथील गावातील नागरिकांनी नदीपात्रामध्ये गुरढोरे सोडण्यात येऊ नये व कोणत्याही मनुष्याने नदीपात्रात जाऊ नये, तसेच नागरिकांनी आवश्यक ती खबरदारी घेण्यात यावी असे आवाहन प्रशासनातर्फे करण्यात आले आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.